मी DR.AMOL Ranjana Ramsingh KOLHE लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी कायद्याद्वारे स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन व भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धारानं रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते प्रामाणिकपणाने पार पाडेन. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
यहीं से कर लीजिए. श्री नीलेश ज्ञान.